महाराष्ट्र शासन शिक्षण विभागाच्या राज्य शैक्षणिक संशोधन परिषद व भारत सरकार यांनी आयोजित केलेल्या राज्यस्तरीय शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धेत न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज खेर्डी चिंचघरी सती विद्यालयाचे तंत्रस्नेही शिक्षक श्री योगेश चंद्रकांत नाचणकर यांनी राज्यस्तरावर द्वितीय क्रमांक प्राप्त केला. त्याचप्रमाणे तालुका व जिल्हा स्तरावर विविध गटातून त्यांना प्रथम क्रमांकाचे पारितोषिक प्राप्त झाले आहे. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था रत्नागिरी डाईट रत्नागिरी कार्यालयाच्या नूतन शासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा. या कार्यक्रमात श्री योगेश चंद्रकांत नाचणकर यांचा उद्योगमंत्री नामदार श्री उदय सामंत यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी नामदार उद्योगमंत्री महाराष्ट्र राज्य श्री उदय सामंत, योजना शिक्षण अधिकारी किरण लोहार, प्रेरणा शिंदे, माजी नगरसेवक राजन शेटे, तालुका प्रमुख बाबू माप, माजी प्राचार्य भागवत उपस्थित होते. याबद्दल सह्याद्री शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष आमदार श्री शेखर निकम, संस्थेचे अध्यक्ष बाबासाहेब भोड, संस्थेचे सेक्रेटरी श्री महेश महाडिक, संस्थेचे ज्येष्ठ संचालक शांताराम खानविलकर, संस्थेचे सर्व पदाधिकारी, विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय वरेकर, उपमुख्याध्यापक श्री विश्वास दाभोलकर, पर्यवेक्षक श्री पांडुरंग पाटील, सौ आसावरी राजेशिर्के, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
सर्व उपस्थित शिक्षकांनी कृपया टाळ्यांच्या गजरात पुरस्कार प्राप्त शिक्षकांचा सन्मान करावा अशी मी सर्वांना विनंती करते.
यानंतर गणित शिक्षकांचा अहमदनगर जिल्ह्यातून शिर्डीकर उमेश गोपीनाथ.
इतना तो दिख रहा है कम से.